तर एक मोठी बातमी अजून म्हणजे राज ठाकरे देखील फडणवीसांची भेट घेणार आहे. आपण पाहतोय की मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार असल्याचं कळतंय. भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी सुद्धा या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची भेट ही मानली जाऊ शकते, कारण की भाजप आणि मनसे एकत्र येणार का अशा चर्चा होत असतानाच अगदी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज ठाकरे भेट घेणार असल्याचं कळतंय. म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या अ गटाच्या अभियंत्याच्या परीक्षेच्या घोटाळ्याचा आरोप हा मनसेकडून करण्यात आला होता आणि या परीक्षा घोटाळा प्रकरणावरूनच मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार असल्याचं कळतंय. 25 फेब्रुवारीला ही परीक्षा घेण्यात आली होती, पण या परीक्षेचे पेपर 19 फेब्रुवारीलाच लीक झाले होते आणि या पेपरची अवैध विक्री करण्यात आल्याचा आरोप मनसेनं केला होता.
मुंबई महानगरपालिकेच्या अभियंत्याच्या अ गटाची परीक्षा झाली, पण आमच्याकडे ज्या तक्रारी प्राप्त झाल्या आमचे विभागाध्यक्ष सन्माननीय मनीष धुरी, कुशल धुरी यांच्याकडे, त्यानुसार हा पेपर 19 तारखेलाच फुटलेला होता आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत की कशा पद्धतीने हा पेपर आधीच 19 तारखेला लीक झालेला आणि त्याची कोट्यावधी रुपयांची विक्री या महानगरपालिकेच्या अभियंत्यांना झालेली आहे. आणि तेच प्रश्न जे अगोदर होते तेच प्रश्न बरोबर त्या परीक्षेत आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं हा एक कोट्यावधींचा घोटाळा आहे आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आमचे अभियंते सगळे मनीष धुरी आणि आमच्या कुशल धुरींना भेटले. त्यानंतर आज आम्ही सन्मान्य राजसाहेबांची चर्चा.